काकूच्या काळापासून त्यांची एक अशी इच्छा राहायची की बाबा कमीत कमी ही रेल्वे मी जिवंत असेपर्यंत चालू झाली पाहिजे. हे त्यांचं इच्छा पूर्ण झालेली आहे. त्यामुळे पहिल्याच दिवशी तिकीट काढून आम्ही आष्टीला फक्त गाडीत बसून जातो.
अरे वा वा वा.
आमचं काही काम नाही.
नमस्कार मंडळी, मी विजय स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन प्रवासामध्ये. आजचा प्रवास आपला खूप खास होणार आहे, कारण की आज मी आलो आहे अहमदनगरला आणि सगळ्यात जी बहुप्रतीक्षित रेल्वे सेवा होती ती फायनली सुरू झालेली आणि ती कव्हर करण्यासाठी आपण आलो. आणि मी अंदाजे बरोबर 40 रुपये त्यांना दिले ते आणि तिकीट दर आहे आपलं 40चंच आहे. अहमदनगर ते न्यू आष्टी हे कालच उद्घाटन झालेलं आहे, पण आपण जस्ट जर्नी करण्यासाठी आलो एवढं लांबून. अशी एंट्री आहे इथून, इथून तुम्हाला इकडे तिकीट काढावं लागतं राईट साईडला, मग तिथून तिकीट काढल्यानंतर तुम्ही आतमध्ये तर एंट्री करू शकता. ट्रेनचा टायमिंग आहे 7:45 वाजताचा अहमदनगरवरून आणि इथून 10:30पर्यंत आपण आष्टीला असा टाईम दाखवलेला आहे, पण किती वेळ लागतो आपल्याला तिथं पोहोचायला हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे. आणि ठरवलं की अरे यार काय झालं ते हा ब्लॉग आपल्याला शूट करायचाच आहे आणि कसा कसा मी इथपर्यंत पोहोचलोय ते मलाच माहिती आहे. आणि फायनली ते सार्थकी लागलं इथपर्यंत येण्याचं आणि हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण पाहायला मिळणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि समोर जी आली ही आली गोवा एक्सप्रेस आहे. बाय बाय, मला सोडून चालली गाडी, बाय बाय, मी नाही जात आता. मित्रांनो मला वाटतं गाडी गेलेली दिसतीये, कारण की दिसतच नाहीये गाडी, भरपूर लांब गेली. कदाचित मी इथं वाट बघत बसायचो, नाही तर गाडी गेलेली असायची. असं नको व्हायला, समोर गाडी उभा असताना बसतो नाही गाडीमध्ये, तर असं नको व्हायला की <laughs> नाही सहन करू शकत मी. दिसती दिसती थोडीशी दिसती, पण गेलेली नाही, नाही तर स्पीडमध्ये गेली असती. बघूया, येईल येईल. त्यांना 2 इंजिन आणि 8 प्रवासी डबे सध्या तरी हेच आहे, पुढे माहिती नाही भविष्यात वाढले तर वाढतील, प्रवासी जसे वाढतील तसे डबे सुद्धा वाढतील. तर जस्ट जस्ट ट्रेन सुटते. अरे मी इकडं बघतोय, गाडी इकडून चालली अशी. तर ट्रेन निघते आता आपले प्लॅटफॉर्मवरून आणि आता टाइम झालाय 8:09, म्हणजे बरोबर 7:45चा टायमिंग आहे, पण गाडी येत होती समोरून, त्यामुळे क्रॉसिंग होत होती, त्यामुळे आपली गाडी थोडीशी लेट आहे. आणि तर बघू शकता सुरुवात झाली आपल्या प्रवासाला.
तर जस्ट मित्रांनो सुरुवात झाली आपल्या प <laughs> प प प करतोय. हा पहिला पहिला प्रवास आहे आपला, म्हणजे आपण उद्घाटनच करतोय आपण ट्रेनचं. आणि समोर आहे तो आहे पुणे नगर हायवे. हायवे म्हणजे पूल ब्रिज दिसत असेल तुम्हाला. आणि आज ही आहे माझी प्रायव्हेट ट्रेन. कोणच नाही, मी एकटाच आहे, एकटाच आहे. हे बघा कोणच दिसत नाहीये, इकडं पण कोण नाहीये, इकडं पण कोण नाहीये. My private train. ही दुसरी का तिसरी वेळ गाडी इथं थांबण्याची मध्येच, काय माहिती नाही काय प्रॉब्लेम आहे, पण गाडी थांबतीये. आणि ही पूर्ण प्रवासाची म्हणजे काय काय कशी गाडी जाती आष्टीपर्यंत हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपण आता आलोय नगरपासून आष्टीच्या प्रवासामध्ये दुसऱ्या स्टेशनला, ज्याचा स्टेशन कोड आहे NYDO. आणि आता टाईम झाला आहे 8:46. आणि आपण ज्या डब्यामध्ये बसलेलो त्याच्यामध्ये प्रवासी नव्हते, पण पुढं जे आहे डबे त्याच्यामध्ये भरपूर प्रवासी आहेत आणि ते सगळे शिक्षक लोक आहेत, त्यांच्याशी आपण गप्पा मारूया. सगळ्यांचा घेऊ, सगळे येतात, सगळे हाय करा, हाय करा सगळे.
हा, आमची मुलाखत घ्या वाटलंस तुम्ही. दुसरा दिवस आहे आज, त्यामुळे हा प्रवास एकदम सुखाचा व्यवस्थित झालेला आहे.
बरं,
आणि दुसरी गोष्ट, तिकीट पण त्या ठिकाणी कमी आहे. 30 STला त्या ठिकाणी 90 रुपये तिकीट.
STला किती तिकीट आहे इथून, म्हणजे आष्टी ते 90 रुपये.
आता हे 40 रुपये तिकीट आहे आष्टीला.
बरं,
आणि शिक्षक लोक आहेत आम्ही सगळे, आम्हाला लोणीचा आम्हाला फार आनंद झालेला आहे.
लोणीचे बरं,
हे आमचे वडील आहेत, त्यांची पहिल्यापासून लहानपणापासून एक इच्छा होती की काकूच्या काळापासून त्यांची एक अशी इच्छा राहायची की बाबा कमीत कमी ही रेल्वे मी जिवंत असेपर्यंत चालू झाली पाहिजे.
अच्छा, हां,
हे त्यांचं इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे पहिल्याच दिवशी तिकीट काढून आम्ही आष्टीला फक्त गाडीत बसून जातो, आमचं काहीही काम नाही.
अरे वा वा वा. जस्ट असा विचार करतोय की काय मिस करत होतो मी. मला ट्रेन जर्नीमध्ये खूप मजा यायला लागली. आपला अहमदनगर नंतरचं तिसरं स्टॉप आलेला आहे लोणी, ज्याचा स्टेशन कोड आहे NLNI. आणि आपला टाईम झाला आहे आत्ता 9:04. आपल्याला म्हणजे जवळजवळ आपला एक तास झाला आहे आपल्याला, का तुम्ही पाहिलं असेल. आणि गाडी निघणार आहे.
जास्त फिरायला नको. आणि इथं तुम्हाला टॉयलेट्स, आता हे नवीन नवीन स्टेशन सुरू होते, तर तुम्ही पाहू शकता की सगळं तयारी चालू आहे.
पहिले स्टेशन.
नवीनच आहेत ना?
हो, नवीनच प्रवास आहेत आम्ही.
तर नाही, प्रवासी नाही, आता हे नवीनच बनवलेलं आहे ना सगळं.
हा नाही, एकदम पहिलंच पहिलंच पहिलं स्टेशन आहे, तयार होत आहे.
हां, तर हे सगळं तयार होत आहे. तर काही प्रवासी इथं उतरलेत आणि आता आपण पुढचा प्रवास सुरू करूया. तर आलोय आता आपण, नाव आहे सोलापूरवाडी आणि ज्याचा स्टेशन कोड आहे SPWI. आणि तुम्ही इथं पाहू शकता एक वेगळ्या प्रकारे, जर कुणाला चालता वगैरे येत नसेल, व्हीलचेअर असेल आणि बॅगा वगैरे घेऊन जायची असेल तर अशी स्पेशली तुम्हाला सोय केलेली आहे वरती जाण्यासाठी. आणि बघा ना, नवीनच उद्घाटन वगैरे सगळं केलेलं आहे आणि सगळे नवीनच स्टेशन झालेले आहेत, म्हणजे पूर्ण लाईनच नवीन आहे, त्याच्यामुळं सगळं नवीन नवीन आहे. तर तुम्हाला सगळं नवीनच पाहायला भेटणार आहे. हे सोलापूरवाडी जस्ट थोडं पुढं आलतो आणि हा आपला स्टाफ आहे इथे, आपल्याला आष्टीपर्यंत घेऊन जाणार आहेत आपले. Thank you. पहिल्यांदाच प्रवास करते, कसं वाटतंय?
हा, भारी वाटतंय, एकदम भारी.
अगोदर कसे प्रवास करायचे मग इथून तिकडे जायचं असेल नगरला, नगरवरून इकडे जायचं असेल तर?
ST ST ST.
तर आता ही गाडी सध्या आपल्याला आष्टीपर्यंत आहे, नगरवरून आष्टीपर्यंत आहे. पण भविष्यामध्ये पुढे ही गाडी पुढं याच्यानंतर आष्टीनंतरचा अमळनेर आणि त्याच्यानंतर पुन्हा बीडपर्यंत असं आहे ना? तर आपली गाडी आता सोलापूरवाडीमधून निघते आणि आता निघण्याचा टाईम आहे 9:30 वाजता. पण ॲक्च्युली असा विषय चालला आहे की गाडीचा टायमिंग चेंज पण होऊ शकतो. मी सांगतोय त्या भरोश्यावरती नका राहू. तुम्हाला जर प्रवास करायचा असेल तर एकदा स्वतः तुम्ही खात्री करा, कारण की टायमिंग चेंजिंगचं ऑप्शन चाललेलं आहे, कारण की लोकांच्या गरजा काय आहेत त्यानुसार गाडी सुरू राहणार आहे. सोलापूरवाडी पार करतोय, पण तुम्हाला एक गोष्ट दाखवायची. समोर बघा तुम्ही, सगळ्यांना किती उत्सुकता लागली. सगळे लोक पहिल्यांदा बघतात ह्या गाडीला, ह्या रूटला, ह्या ट्रॅकला, त्यामुळे खूप उत्सुकता आहे सगळ्यांनाच. <laughs> सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे आणि समोर तुम्ही उत्सुकता बघू शकता लोकांची. बॅनरवर लावलंय न्यू धानोरा. तर आपण आता आलोय न्यू धानोरा नगरपासूनच्या पाचव्या स्टेशनला, ज्याचा स्टेशन कोड आहे NDNR. तर इथं गाडी थांबली आपली, इथं एक 2 मिनिटाचा हॉल्ट असेल. आणि गाडी बघा काय दिसती यार, जबरदस्त. आणि बरोबर टायमिंगवरती गाडी पोहोचेल असं मला वाटतंय. आता वाजले तर 9:45 आणि आपला गाडीचं तिथं पोहोचण्याचं टायमिंग आहे 10:30पर्यंत आणि गाडी टायमिंगमध्ये पोहोचेल, तर काय विषय नाही. आणि तिथून गाडी लगेच 11 वाजता निघणार आहे. 11 नाही 11:30 डिपार्चर आहे तिथून आणि इथं गाडी 1:50ला पोहोचेल. गाडी आपली थांबली आहे, त्यामुळे 2 मिनटं निवांत बसूया. आणि व्ह्यू बघा तुम्ही सध्याचा इथला, ही भर टाकलेली दिसते मला. तुम्ही इथं बघू शकता की ही सगळी अशी भर वाटते, खाली रस्ता दिसतोय आणि शेती वगैरे अशी इथं ट्रेन आहे. न्यू धानोरामधून आपली गाडी निघते आता आणि टाइम झालाय 9 वाजून 50 मिनटं, 10 मिनटं बाकी 10ला. हे न्यू धानोराचा बोर्ड. तर आपलं स्टॉप आलेला आहे कडा. आता सेकंडला स्टॉप आहे. कड्यामधून 6 प्रवासी चढलेले आहेत ट्रेनमध्ये, म्हणजे प्रत्येक स्टेशनवरती असे प्रवासी चढत येतात. आणि कड्याचा स्टेशन कोड आहे KDAA. आणि इथं टाइम झालाय आपला, टाइम झालाय 9 वाजून 57 मिनटं झालेत आणि 3 मिनिटाचाच हॉल्ट आहे इथं सुद्धा. आणि इथून परत आपला डायरेक्ट असणार आहे न्यू आष्टी. तर असा स्टॉप आहे इथला कडाचा.
आमची नगर आणि आष्टी रेल्वे सेवा चालू झालेली आहे, त्याबद्दल रेल्वेच्या प्रशासनाचे धन्यवाद मानू. खूप वर्षाची ही होती मागणी होती की बा रेल्वे चालू व्हावा म्हणून, पण त्याला मूळ स्वरूप आज आलं, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला माहिती असेल, तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील आपले, तर आपण एसटीने प्रवास केलेला आहे. कडा, आष्टी, बीड असा प्रवास केलेला आहे. तो आपला एसटीने होता, पण हा जो आपला ट्रेनचा प्रवास आहे म्हणजे आपल्यासाठी पहिला आणि इथल्या लोकांसाठी सुद्धा हा पहिलाच प्रवास आहे. तुम्ही पाहिला नसेल तो व्हिडिओ तो पहा, तो यूट्यूबवरती आहे. मी बोललेलं पण एकदा कडा माझ्याकडनं कदाचित मिस झालं होतं वाटतं, ते पुन्हा दाखवलेलं मी प्रवासामध्ये. तर असा काहीतरी विषय. आणि टायमिंग बरोबर गाडी टायमिंगवरती आहे. इथं आपण जरी लेट निघालो असलो नगरमधनं तरी गाडी इथं वेळेवरती पोहोचलेली आहे. बाय. तर मित्रांनो पोहोचले आपण आष्टीला. एक गोष्ट मी सांगायचं विसरून गेलो, गाडीमध्ये टॉयलेटची सुविधा आहे. <laughs> मी पाहिलंच नाही, एवढ्या वेळ नुसतं इकडे तिकडे फिरत होतो व्हिडिओसाठी. आणि आपण आता पोहोचलोय, टाईम झाला आपला 10 वाजून 22 मिनटं झालेत, गाडी 10:20ला पोहोचली इथं. आणि ह्या आष्टी स्टेशनचा कोड आहे NAHT. तर कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग व्हिडिओ, <laughs> काही म्हणा व्लॉग व्हिडिओ म्हणा, तुम्हाला जे वाटेल ते म्हणा, कसा वाटला जरा कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. आणि कालची जी तयारी होती ती सगळी आता काढायला लागले. ते तिकडं मंडप पण केलेला आहे, बहुतेक तो उद्घाटनासाठीच होता. तर भेटूया पुढच्या प्रवासामध्ये. Signing off. पुन्हा जाऊया आपण नगरला. ब्लॉग तर एंड केलेला आहे आपण. आता इथं बघा गर्दी आहे गाडीला तिकीट घेण्यासाठी. तर करूया एंड आता. दमले सकाळपासून गाडी टू व्हीलर घेऊन नगरपर्यंत आलो, नगरवरून इथं ब्लॉग झाला आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तर इथं एंड करूया आपण.